नमस्कार. फक्त काही तास उरले. होय मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस एक ऐतिहासिक मैदान पार पडतंय फॉर्च्युनरचं. या मैदानात स्वरूप असणार आहे एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल आणि यामधीलच आदत म्हणजे आदत आदत एक आदत एक बैल मैदान होणार आहे. त्याची लाईव्ह लॉट आज काढण्यात आली आत्ताच. तर नक्कीच त्या लाईव्ह लॉट लाईव्ह लॉटनुसार नक्की कोण कोणत्या गटामध्ये पळेल आणि कोण कोणासोबत पळेल हे देखील बऱ्यापैकी समजलं असेल. मित्रांनो, एक चर्चा होती बकासुर आणि कार्तिक पळतील, याचं देखील नक्कीच बकासूर प्रेमींना प्रश्न पडलेला उत्तर नक्कीच मिळालं असेल, आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर विठ्ठलांचा तेजा तेजा देखील नक्की कोणत्या गटामध्ये पळेल हे देखील समजलं आहे. वेगा शेवट सर्जा सर्जा बघूया नक्की कोण कोणत्या गटामध्ये आणि कोणासोबत पळेल. तर मित्रांनो, वेगा शेवट सर्जा सर्जाच्या नावाने एक नंबर गटामध्ये चिठ्ठी निघाली आहे. त्यानंतर विठ्ठलांचा तेजा तेजाच्या नावाने गट क्रमांक वीसमध्ये चिठ्ठी निघाली आणि तेजासोबत आपल्याला चित्र पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, या लायलॉटमध्ये कार्तिकच्या नावाने देखील एक एक चिठ्ठी निघाली आणि कार्तिक आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही जोड पाहताना दिसेल असं वाटतंय, कारण की अशीच एक चिठ्ठी निघाली कार्तिक आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. बघूया नक्की रायफल पळतोय का सिकंदर पळतोय, पण नक्कीच बकासूरसोबत पायऱ्या नसेल हा एक हे नक्की समजलं असेल. त्यानंतर बकासूर नावाने देखील गट क्रमांक बावन्नमध्ये चिठ्ठी निघाली आहे. बघूया या गटामध्ये बकासूर पळतोय का बबन पळतोय. नक्कीच बकासूर आणि कार्तिक नसतील हे फिक्स झाले. तर या मैदानासाठी सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. चालता मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.